शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Nilesh Manjare, Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आलेलो हा पांढरी, तालुका अंजनगाव, जिल्हा अमरावती. हा जो माझ्या भागात तुम्ही प्लॉट बघता हा प्लॉट टरबूजचा आणि ह्या प्लॉटला जवळपास आज पन्नास दिवस कंप्लीट झालेले आहे. तर या पन्नास दिवसामध्ये याच्यावर काय काय ट्रीटमेंट झालं आणि कशा पद्धतीची आज परिस्थिती आहे तेच बघायला मी या प्लॉटमध्ये आलेलो आहो. त्याविषयी थोडासा तुम्हाला व्हिडिओमार्फत व्यवस्थित सविस्तर माहिती द्यावं असं ठरविलं. तर तर शेतकरी मित्रांनो, आज या प्लॉटला पन्नास दिवस झाले आणि या पन्नास दिवसामध्ये सुरुवातीपासून तर आजपर्यंत proper Green Life Krushitech Kolhapur अंतर्गतचं organic treatment या प्लॉटला झालेलं आहे. आज पन्नास दिवस झाले आहे, वीस मे दोन हजार चोवीसची लागवड आहे आणि तेव्हापासून ह्या प्लॉटला Green Life Krushitech Kolhapur आपण बघू शकता का आज पन्नास दिवस प्लॉटला झालेला आहे आणि पन्नास दिवसामध्ये प्लॉटची ग्रीनरी कशा पद्धतीची आहे. जवळपास दोन एकराचा प्लॉट आहे आणि जवळपास का चौदा हजार प्लांटेशन याच्यामध्ये केलं आहे. व्हेरायटी आहे मॅक्स आणि बाहुबली, परंतु याला प्रॉपर जे ट्रीटमेंट आहे, जे इतर शेतकरी सर्व केमिकलवर डिपेंड असतात आणि केमिकलवर डिपेंड असूनही का त्या पद्धतीचा यील्ड याच्यामधून निघत नाही. परंतु एक हरीश भाऊ पटेल नावाचे शेतकरी आहे, राहणार पांढरी इथले शेतकरी आहे, त्यांनी समजा आमच्या रिस्कवर माझ्या रिस्कवर स्वतः त्यांनी वीस मेचं रूप बुकिंग केलं आणि त्यानुसार आजपर्यंत ट्रीटमेंट सुरू केलं. वीस मेपासून तर आठ आठ जुलै जवळपास पन्नास अठ्ठेचाळीस ते पन्नास दिवस लागवडला झालेले आहे. आपल्याला हे बघायचं आहे की या पन्नास दिवसामध्ये प्लॉटची कंडिशन कशा पद्धतीची आहे. तर माझ्याजवळ काही फळं आहे, मी फळं तोडून आणलेले आहे, हे तुम्ही बघू शकता. ह्या पद्धतीची क्वालिटी सध्या प्लॉटमध्ये आहे. जवळपास चार साडेचार पाच किलो, तीन साडेतीन चार किलो पाच किलोपर्यंत फळांची क्वालिटी बनलेली आहे आणि नाईंटी पर्सेंट फळं ह्याच क्वालिटीची तुम्हाला ह्या प्लॉटमध्ये दिसेल. मी तुम्हाला प्रत्येक फळ याच्यामधून दाखवू शकत नाही, कारण का प्रत्येक फळ दाखवणं शक्य होणार नाही. परंतु सांगतो तुम्हाला का याच्यामध्ये नाईंटी पर्सेंट फळं तुम्हाला याच क्वालिटीचे याच पद्धतीचे दिसणार आहे. अठ्ठेचाळीस दिवस प्लॉटला झालेले आहे, पावसाळ्यामध्ये प्लॉटची लागवण केलेली आहे. अशा कंडिशनमध्ये अशा पद्धतीचा प्लॉट डेव्हलप होणं जोक नाही. आपलं उन्हाळ्यात लागून असणारं पीक आहे आणि आणि उन्हाळ्यामध्ये जास्त ह्या फळाला कोणी आपण लोक खाण्याचा प्रयत्न करतो, परंतु अशा वातावरणामध्ये थोडासा मार्केटचा एक पाच सहा वर्षाचा अनुभव असल्यामुळे मी शेतकऱ्यांना म्हटलं आहे की थोडंसं जून जुलै ऑगस्टमध्ये जर प्लॉट आपला टरबूजचा आला तर बाहेर राज्यामध्ये का टरबूजची डिमांड खूप चांगली असते. आपण त्याच पद्धतीनं हा प्लॉट डेव्हलप करण्याचा प्रयत्न केला आणि आज आपण इथं आज यशस्वी झालेलो आहोत. आज अठ्ठेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये आपण हा प्लॉट डेव्हलप केला. जवळपास चार ते पाच किलो के जीपर्यंत फळ आहे. आणखीन पाच ते सात दिवस ह्या प्लॉटला वेळ आहे. आणि मार्केटचे रेट जर बघितले आज तर व्यापाऱ्यांची इथं म्हणा की येणं जाणं सुरू आहे आणि व्यापाऱ्यांनी स्वतः बारा रुपये के जीपर्यंत प्लॉटची डिमांड केलेली आहे. बारा रुपये के जीनं बारा रुपये किलोनं प्लॉट मागितलेला आहे, परंतु आणखीन एक आठ एक दिवस प्लॉटला वेळ आहे. आणखीन मी तुम्हाला सांगू शकतो आजच ह्या प्लॉटची कंडिशन अशा पद्धतीची आहे. आणखी याच्यामध्ये किलो दीड किलोपर्यंत फळांची वाढ होणार आहे. आणि याचा खर्च जर बघितला तर आज चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये एकराचा खर्च आजपर्यंत शेतकऱ्यांनी केलेला आहे.
आणि एक अ, माझ्या एक अंदाजानुसार एक अ, वीस ते पंचवीस टन एकरी उत्पादन होईल अशी मला गॅरंटी आहे. तर म्हणजे दोन एकराचा प्लॉट एक चाळीस ते पन्नास टनच्या आसपास जर मार्केटमध्ये ह्या कंडिशनला माल जर आलेला असेल आणि बारा रुपये तेरा रुपयाचे जर भाव मिळाले तर मला सांगा, कमी खर्चामध्ये कमी दिवसामध्ये खर्च करूनसुद्धा एक चांगलं उत्पादन शेतकऱ्याला मिळेल. तर अ- असेच काही नवीन नवीन व्हिडिओ आणि ग्रीन लाईफबद्दल जर माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्हाला स्क्रीनवर नंबर मिळेल. स्क्रीनवर नंबर अ, घ्या आणि आमच्याशी संपर्क साधा. तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन, योग्य ते माहिती आम्ही पुरवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. करा पण.